नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किनवटमध्ये दरवर्षी दोन धम्म परिषदा होत असल्याने समाज बांधवांनी पुढाकार घेऊन एकच बौद्ध धम्म परिषद व्हावी म्हणून बैठकीचे आयोजन केले होते. पंधराव्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेच्या अनुषंगाने आज किनवट येथे समाज बांधवांची व्यापक बैठक संपन्न झाली असून या बैठकीमध्ये सर्वसमावेशक अशी एकच जागतिक बौद्ध धम्म परिषद घेण्याचे संयुक्तरित्या एकमत झाले.
गायकवाड यांना आहे, परंतु या संयोजन कमिटीला माझी अशी विनंती आहे, या जो पूर्ण सूत्र
ही समाज बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. दरवर्षी होत असलेल्या दोन धम्म परिषदेचा पायडा पाडून सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी एकच धम्म परिषद व्हावी अशी चर्चाद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. त्या समाजाच्या भावनेचा आदर करून सर्वानुमती असं ठरवलेलं आहे की किनवटमध्ये जागतिक बौद्ध धम्म परिषद एकच झाली पाहिजेत. त्या अनुषंगाने समाजांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपले मत मांडले व सर्वानुमते हा ठराव पारित झाला आहे. या बैठकीला मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण व शहरी भागातून सर्व समाज बांधव यांनी हजेरी लावली होती व तन मन धनाने होऊ घातलेल्या पंधराव्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेला सहकार्य करावे व प्रत्येकांनी आपले योगदान देऊन जबाबदारी घेऊन धम्मपरिषद यशस्वीरित्या व्हावी म्हणून जोमाने कामाला लागायचं. समाजहितात सगळे वैचारिक मतभेद विसरून एकोप्याने संघटित होऊन कार्यक्रम संपन्न झाला पाहिजे अशी दक्षता घ्यावी अशा सूचना मांडल्या. होणाऱ्या जागतिक धम्म परिषदेचे आयोजन समितीचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड व संयोजक म्हणून लक्ष्मण भवरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून या निवडीचे स्वागत समाज बांधव यांनी केले आहे.
कोणता डाग नाही, म्हणजे शिलाचं पालन करणारा माणूस. चारित्र्य म्हणजे आपल्या समाजामध्ये शिलाचं पालन करणार आहे. हे माणूस शिलाचं पालन कर.
या ठिकाणी जे मागील जवळपास वीस धम्म परिषद या ठिकाणी आयोजित केल्या होत्या, झाल्या, सुंदर झालेला आहे. त्या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं बॅनर लावून किनवट तालुक्यामध्ये चार धम्म
उपासक आजच्या बैठकीचे अध्यक्ष मल्लूजी येरेकर काका यांच्याकडून या ठिकाणी आज बाबासाहेबांच्या या ठिकाणी सीडी त्यांच्याकडून दान आलेली आहे. त्यांनी दान दिल्याबद्दल आपल्या समाजाच्या वतीने या ठिकाणी आजच्या धम्मपरिषदेचे आयोजक संयोजक यांनी व महिला मंडळ या ठिकाणी यावं, त्यांचं पुष्पहार घालून स्वागत करा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांनी तुम्ही स्वागत करा.
हो.
आपण जर खरं तर धम्माचे अनुयायी आहात म्हणून मला तर वाटत नाही. आम्ही किनवटमध्ये पाहायला लागलो मागच्या सात आठ वर्षापासून काय चालते, कोणाच्या तोंडातून काय बोलतात. तुम्ही धम्म उपासक बौद्धाचे आहात म्हणून आपण स्वतः सोपतो का? या गोष्टीचा आपल्या किनवटाल्याने आकलन करायचं आपल्याला. धम्मसंगीत या पहिल्या होतो त्या पूर्वीच्या काळामध्ये, सम्राट अशोकच्या काळामध्ये, त्यानंतर आधुनिक काळामध्ये त्याला बौद्ध धम्माचं स्वरूप आलेलं आहे. तर आपण खरोखर बौद्ध धम्माचे अनुयायी आहोत का? तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला शांती, समता, करुणा आणि प्रेमाच्या या धम्माचे पाईक आपण लोक आहोत का? फक्त बाबासाहेबाचा अनुयायी म्हणूनच आपण आपलं जीवन व्यतीत करत आहोत आणि त्याच्या नावानं आपण जगून.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.